नमस्कार, lokshahi the great news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बबनराव आंधळे यांची लोकशाही पत्रकार संघाच्या बीड जिल्हा अध्यक्षपदी निवड. मिळालेली माहिती अशी की 20 ऑक्टोबर रोजी लोकशाही पत्रकार संघाच्या शिक्षण विकास समितीच्या बीड जिल्हा अध्यक्षपदी बबनराव आंधळे यांची निवड करण्यात आली. ही निवड मराठवाडा कार्याध्यक्ष आत्माराम ओव्हाळ, स्थापक अध्यक्ष बी. बी. वैद्य, राष्ट्रीय उपाध्यक्ष संदीप जाधव, प्रदेशाध्यक्ष प्रताप साळुंके आदीच्या आदेशाने केली. या निवडीप्रसंगी आयोजित बैठकीचे अध्यक्षस्थान भाजप नेते नवनाथ अण्णा शिराळे होते. कार्यक्रमात वरिष्ठ पत्रकार संघाचे पदाधिकारी आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रज्वल सिरसट यांचा वाढदिवसही साजरा करण्यात आला. नवनियुक्त बबनराव आंधळे यांनी सांगितले की, शिक्षण विकास समितीच्या माध्यमातून शिक्षक व पत्रकाराच्या अडचणी सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. त्यांनी राज्य सरकारच्या सेवानिवृत्त शिक्षकासाठी CET परीक्षा अनिवार्य करणाऱ्या निर्णयाला विरोध दर्शवून तो रद्द करण्यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले आहे. कार्यक्रमात नवनाथ अण्णा शिराळे यांनी बीड नगर परिषदेतील भाजपाच्या आगामी योजनाबाबत माहिती देत पत्रकाराच्या कार्याची प्रशंसा केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आत्माराम ओवाळ यांनी केले तर आभार बाजीराव ढाकणे यांनी मानले. Lokshahi the great news, Beed.
लोकशाही पत्रकार संघाचा महाराष्ट्र राज्य लोकशाही पत्रकार संघाचा
विजय असो. विजय असो.